भाजपाच्या जिल्हाध्यक्षांनी दिली मोदी सरकारच्या प्रगती व विकासाची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केवळ अकरा वर्षात विकसनशील भारताला विकसित भारत, भारत बनवत साधली सर्वांगीण प्रगती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दशानं विकसित भारताच्या अमृत सेवा सुशासन आणि गरीब कल्याणाची नवीन यात्रा सुरु आहे मोदी सरकारच्या केलं आहे सामान्य माणसाचं जीवन सुखकर करत देशाची जागतिक स्तरावर नवी ओळख निर्माण करून दिली गेली आहे गेल्या अकरा वर्षात मोदी सरकारनं देशाच्या सीमा मजबूत केल्या असून अर्थव्यवस्था मजबूत केली आहे तसेच तंत्रज्ञानाला सामान्य माणसापर्यंत पोहोचवलंय आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केवळ अकरा वर्षात विकसनशील भारताला विकसित भारत बनवत सर्वांगीण प्रगती साधली आहे अशी माहिती भाजपाचे तिन्ही जिल्हाध्यक्षांनी पत्रकार परिषदेत दिली देशातील मोदी सरकारला नुकतंच अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत या कालावधीत झालेल्या विकास व प्रगतीची माहिती भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर व दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी या स्वागत करताना दिलीप भालसिंग यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा गौरव करून देशात त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व क्षेत्रात मोठी प्रगती होत असल्याचं सांगितलं अनिल मोहित म्हणाले पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी जो अंत्योदयाचा विचार मांडला होता तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज प्रत्यक्षात आणून सर्वसामान्य तळागाळातील नागरिकांसाठी काम करत त्यांचं कल्याण केलंय कधी नव्वि एवढं मोठं विकासाचं कार्य अकरा वर्षात देशात उभं राहिलं आहे नितीन दिनकर यांनी सांगितलं की जसा भारत देश व महाराष्ट्र राज्य प्रगती करत आहे तसाच आपल्या जिल्ह्यातही सर्वांगीण विकास कामे होत आहे केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत असल्यानं लाखो नागरिक या योजनांचा लाभ घेतात नगरमध्ये आता सर्व महामार्गांची कामं मार्गी लागली असून लवकरच राज्यातील पहिला पुणे ते संभाजीनगर असा तीन मजली रस्त्याचं काम सुरू होणार आहे जिल्ह्यातील सर्व औद्योगिक क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात वाढ होती आहे यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे भारतीय जनता पार्टीचे अशोक गायकवाड महेश नामदे सविता कोटा खेडगाव अध्यक्ष भरत ठुबे भिंगार मंडळाध्यक्ष सचिन जाधव मध्य मंडळ अध्यक्ष ज्ञानेश्वर काळे बाळासाहेब भुजबळ दादा दरेकर महेश लांडगे सचिन ठोकळ विद्या शिंदे संदीप परभणे सचिन कुसळकर आदी उपस्थित होते प्रतिनिधी विक्रम लोखंडे अहिल्यानगर आज नऊ जून रोजी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीला अकरा वर्ष पूर्ण झाले तर या निमित्ताने विकसित भारताचा अमृत काळ सेवा सुशासन गरीब कल्याणासाठी अकरा वर्ष अशा पद्धतीने एक उपक्रम घेऊन भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या जिल्ह्यातील आणि शहरातील जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे जे अकरा वर्ष आहेत या अकरा वर्षात केंद्र सरकारच्या माध्यमातून जी कामं झाली त्या कामांच माहिती लोकांना देणं जनतेपर्यंत पोहोचवणं अशा स्वरूपासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जवळजवळ एक्क्याऐंशी कोटी पेक्षा जास्त लोकांना प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत अन्नधान्याचं वाटप केंद्र सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे चार कोटीपेक्षा अधिक लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरांचा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून दिला गेलाय पंधरा कोटीपेक्षा अधिक ग्रामीण घरांना हर घर जल योजने अंतर्गत जोडल्या गेले एकावन कोटी पेक्षा अधिक लोकांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजने योजनेअंतर्गत जोडल्या गेले आणि अडुसष्ट लाखावर पेक्षा जास्त जे छोटे उद्योजक आहेत फेरीवाले आहेत यांना अर्थसहाय्य करून सक्षम आणि सशक्त करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने केलाय शेतकऱ्यांसाठी जी आहे ती साधारणतः जवळजवळ दुपटी तिपटीपेक्षा जास्त किमतीने केंद्र सरकारने वाढवून दिली आहे अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने आतापर्यंत तीन पॉईंट सात लाख कोटीचं वाटप केलंय प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक पॉइंट पंच्याहत्तर लाख कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना देशभरात पीक योजनेचा पीक विमा योजनेचा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळून दिला गेलाय किसान क्रेडिट कार्ड योजनेतनं सात कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना दहा लाखापर्यंतचे कर्ज आणि जवळजवळ दहा लाख कोटीचं अर्थसहाय्य केंद्र सरकारने मिळवून दिलंय मेगा फूड पार्क जे दोन हजार चौदा पर्यंत तीन होते ते आता जवळजवळ चोवीस पर्यंत केंद्र सरकारच्या माध्यमातून देशभरात निर्माण झाली आहे रस्त्यांचं मोठं जाळ केंद्र सरकारने देशभरात उभं केलंय आणि आपल्या सगळ्यांना आहे की नारी शक्तीला युवा शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअपच्या माध्यमातून मोठ्या योजना केंद्र सरकारने नव उद्योजकांसाठी दिल्या आहेत याबरोबरच जवळजवळ चोपन्न हजार नऊशे सतरा किलोमीटरचे नवीन महामार्ग केंद्र सरकारने मागील अकरा अकरा वर्षात तयार केले प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून तीन पॉइंट शहाण्णव लाख किलोमीटर ग्रामीण रस्ते तयार केलेत आणि या सगळ्या उपलब्धी ज्या आहेत त्या विश्व नेते या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या दूरदृष्टीतून आज आपल्याला महाराष्ट्रात आणि देशभर मोठ्या प्रमाणात विकास झालेला दिसतो आहे आणि हे सगळं केंद्र सरकारच्या अकरा वर्षाच्या कामाचं फलित आहे आणि या माध्यमातून इथून पुढच्या काळातही मोठ्या प्रमाणात या देशाच्या औद्योगिक शेती आणि उद्योग विकासासाठी हे सरकार कटिबद्ध असणार आहे धन्यवाद आम्ही आज या ठिकाणी आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना अकरा वर्ष पूर्ण झाल्यामुळं एक प्रेस ठेवली आणि मोदी सरकारने जे जे नेताचे काम केले त्याची माहिती आम्ही प्रसारमाध्यमांतून आपणा जनतेपर्यंत जाण्याचा हा एक उपक्रम होता माझ्या आधी नितीन भवासन अनिल भवासन यांनी सगळी माहिती दिलेली मी एवढंच सांगन की या अकरा वर्षात जी चौ दोन हजार चौदाच्या आधी जी परिस्थिती होती की असं वाटायचं की या देशात चांगलं काही होणार का नाही परंतु दोन हजार चौदा नंतर या देशाचे आता ते पंतप्रधान मोदी सरकार झाले त्यानंतर आपण पाहिले शेतकरी सुखवला गेलाय कामगार वर्ग सुखवला गेलाय तरुण वर्गाचं पर्यंत सुद्धा त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होण्याकर या ठिकाणी देशाची वाटचाल चालली आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर अतिशय तुम्हाला सांगतो आपण जर जगाच्या पाठीवर विचार केला तर भारत हा अतिशय समृद्ध या ठिकाणी सुसंस्कृत आणि विकासशील देश च्या मार्गावर आहे आणि झालेला आहे आणि मग आमचा ग्रामीण भागात तुम्ही पाहिलं नसेल की आधी अशी शेती करावं का नाही अशी परिस्थिती होती परंतु या काळात असं वाटतं शेताच्या सगळ्या मालाला था चांगला दर मिळतोय हाताला काम मिळतंय सन्मान निधी मिळतोय प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी धान्य मिळतंय घरकुल मिळत आहे शौचालय मिळतात त्या ठिकाणी ग्रामपंचायतला डायरेक्ट निधी येतोय त्याच्यातून विकास होतोय रस्त्याचे काम झालेत सगळे गाव एकमेकाला जोडण्याची कनेक्टिव्हिटी झाली आणि अतिशय समाधान या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी ग्रामीण भागातील जनतेत असेल शहरी अर्बन विभागात असेल या ठिकाणी जनता मोदी सरकारच्या गाडीवर खुश आहे ही एकंदरीत आम्हाला दिसलेली परिस्थिती आहे मोदी सरकारला आता अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत त्या संदर्भामध्ये आपण जर बघितलं तर शेकडो कल्याणकारी योजना मोदीजींनी या भारतासाठी राबवलेल्या आहेत आमच्या मित्रांनी आता सांगितलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी असेल कामं असतील रस्ते असतील ब्रिजेश असतील हे सर्व त्यांनी केलेलं आहे हे करत असताना त्याचा लाभ डायरेक्ट आपल्या गावापर्यंत आलेला आहे आपल्या गावामध्ये आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे आपले जे घरकुल आहेत गोर गरीब दीन दलित समाजाचा शेवटचा घटक त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे आपण जर बघितलं तर कोविडमध्ये मोफत आणन्नधान्य जी स्कीम्स मोदीजींनी सुरू केली होती ती आजपर्यंत चालू आहे आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक त्या ठिकाणी आलेली आहे म्हणजे शिर्डी असेल श्रीरामपूर असेल श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव असेल सुपायडीसी असेल नगर शहर असेल मोठ्या प्रमाणामध्ये विकास त्या ठिकाणी चालू आहे आपण जर बघितलं तर अकरा वर्षामध्ये नगर जिल्ह्याचा जेवढा विकास झालेला आहे तेवढा गेली पन्नास वर्ष पाठीमागे जर आपण गेलो तर अजिबात झाला नव्हता जो नगरचा बायपास असेल त्या बायपाससाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण उपलब्ध करून दिला शिर्डी पासून मुंबई पर्यंत समृद्धी हायवे असेल सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला किंवा नगरपासून पुण्यापर्यंत एकशे एकतीस कोटी रुपये निधी दिला त्यानंतर नगर ते सोलापूर हा जर रस्ता बघितला तर एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी दिला एवढा मोठ्या प्रमाणामध्ये नगर जिल्ह्यामध्ये निधी आलेला आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की आताच नुकतीच या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी नगर शहरासाठी मोठ जवळपास एक हजार कोटीपेक्षा जास्त रुपयाचं मेडिकल कॉलेज सुद्धा मान्यता दिलेली आहे आम्ही त्यांना सांगितलंय की आता एक अभियांत्री कॉलेज या ठिकाणी मोठ्या डेव्हलपमेंट या नगर जिल्ह्यामध्ये होत आहेत तिथल्या तरुण जॉब मिळत आहेत काम मिळत आहेत आपण जर बघितलं तर नगर शहरामध्ये सुद्धा अंतर्गत भुहेरी गटरेसाठी जवळपास एकशे तीस कोटी रुपयाचा निधी ह्या माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आणलेला आहे अमृत पाणी योजनेसाठी एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी या नगर शहरासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिलेला आहे त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे मोठे काम या ठिकाणी उभं राहिलेले आहेत मोठे रस्ते झालेले आहेत ब्रिजेस झालेले आहेत आणि जिल्ह्याचा मोठा नावलौकिक पूर्ण जगामध्ये झालेला आहे